नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
हृदय हेलवणारी घटना. जीवंत जखमी वासराला मरणाच्या दारात सोडून आज्ञाताने काढला पळ. कोरेगावमूळ तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील बेबी कालव्याच्या भरावावर जिवंत गायच्या जखमी वासराला फेकून दिल्याची घृणास्पद घटना दिनांक ऑगस्ट 19 मंगळवार रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार निवृत्त लष्करी जवान संदीप कुंजीर हे दररोज बेबी कालव्याच्या भरावावर चालण्यासाठी येतात. नेहमीप्रमाणे बेबी कॅनॉलच्या भरावावर चालत असताना अशोक कानकाटे नगरजवळ आल्यावर एका झाडाखाली 20 ते 25 दिवसाचे जिवंत वासरू पडलेले असून ते हालचाल करत असल्याचे दिसले. त्यावेळी त्यांनी उरुळी कांचन येथील सर्पमित्र खलील शेख यांना संपर्क करून बोलावले. 8:30 वाजण्याच्या दरम्यान खलील शेख त्या ठिकाणी पोहोचले असता त्यांनी पाहिले की जखमी वासराची थोडी हालचाल होत होती. मदतीसाठी शेख यांनी अनेकांना फोन केले, पण सकाळपासून पावसाची रिमझिम चालू असल्याने मदत मिळू शकली नसल्याचे शेख यांनी सांगितले. तसेच काही वेळातच जखमी वासराने प्राण सोडले. यावेळी संदीप कुंजीर व खलील शेख यांनी केले प्रयत्नाला यश मिळाले नसल्याने दोघांनी हळहळ व्यक्त केली. शेवटी काही वेळाने सर्पमित्र खलील शेख यांनी पोलीस मदत म्हणून 112वर संपर्क करून मदत घेतली. त्यावेळी माहिती मिळताच उरुळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार शैलेश लोखंडे व कॉन्स्टेबल आशिष उल्हाळकर यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व कोरेगाव मूळ ग्रामपंचायतशी संपर्क साधून वाहन बोलून घेतले व त्या मृत वासराला वाहनात ठेवून दिले. कोरेगाव मूळ ग्रामपंचायतने वासराची दफनविधी केली असल्याची माहिती ग्रामविकास अधिकारी स्वाती राजगुरू यांनी दिली. जिवंत वासरू कोणी टाकले याचा तपास आता पोलीस करीत आहेत. परिसरातील गोपालकांना विनंती, गाय वासरू हे दुखापत असेल, काही कारणास्तव सांभाळ करता येत नसेल, अशा सर्व गोपालकांनी गोरक्षकांशी संपर्क साधून त्या संदर्भात माहिती द्यावी. आम्ही त्या गायवासराला घेऊन त्यांचा गोसंवर्धनासाठी श्री द्वारकाधीश गोशाळा हडपसर येथे सांभाळ करत आहोत. तसेच आपण दर रविवारी असे गोवंश घरोघरी जाऊन जमा करतो. वासरांना इकडे तिकडे सोडून न देता किंवा कसायांना न देता आमच्याशी संपर्क साधावा असे आवाहन अक्षय कांचन गोरक्षक अध्यक्ष, पुणे जिल्हा यांनी केले आहे. प्रतिनिधी नितीन करडेसोबत Thalak ghadamod.